Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही माझा आगरी कोळी मसाल्याची रेसिपी तर बघितलीत आणि त्याला खूप छान प्रतिसाद देखील दिलात आणि मला खूप सारे कमेंट आले का ताई तुम्ही नेहमीच्या जेवणात वापरणारा गरम मसाल्याची रेसिपी देखील दाखवा. म्हणून आज मी खास तुमच्यासाठी अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून चमचमीत असं गरम मसाल्याची रेसिपी आणि धणाजिरा पूड कसं बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. माझ्या पद्धतीचा म्हणजेच रश्मीज रसोईचा स्पेशल गरम मसाल्यासाठी आपण हे बघा दालचिनी घेतली. मी तुम्हाला हे कपच्या मेजरनीच सांगते, म्हणजे एक कप भरून दालचिनी आपण यूज करणार आहोत, एक कप भरून काळी मिरी, एक कप लवंग, नंतर एक टेबलस्पून बडीशेप घेतली आहे, दहा ते बारा आपली हिरवी वेलची, दोन आपली ह्या मसाला वेलची आणि पाच ते सहा तेजपत्त्याची पानं आपण यूज करणार आहोत. आपल्या ह्या गरम मसाल्याचे इन्ग्रेडियंट्स बघितल्यानंतर मी तुम्हाला खास सांबार मसाला किंवा आपण तिखट वरण बनवतो त्यासाठी धणाजिरा पूड कशी बनवायची ते दाखवणार आहे. दोन कपच्या मेजरने आपण हे धणे घेतलेत, एक कप आपलं जिरं आहे, एक टेबलस्पून बडीशेप, एक टेबलस्पून मेथी आणि ही दोन तेजपत्त्याची पानं आपण यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण धनाजिरा पूड बनवून घेणार आहोत, म्हणून मी हे धणे आहेत ते ह्या पॅनमध्ये ठेवते. पॅन ऑलरेडी मी गरम करतच ठेवलेला. हे मेथीचे दाणे, बडीशेप, जिरं घेतलंय. आणि लक्षात ठेवा, कधी धणाजिरा पूड आपण जेव्हा बनवतो तेव्हा तेजपत्त्याची पानं आवर्जून यूज करायची, कारण का खूप छान फ्लेवर त्याला येतो. थोडेसे हे मी असे तोडून टाकलेत म्हणजे व्यवस्थित भाजले जातील. आता लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे ही धणाजिरा पूड जी मी आता तुम्हाला दाखवणार आहे, हे तुम्ही माझ्या घरगुती तुम्ही माझा गर आपला नॉर्मल लाल मसालाचा व्हिडिओ तर नक्कीच बघितला असेल. त्या मसाल्याबरोबरच मी हा धणाजिरा पूड यूज करते. म्हणजे जेव्हा सांबार बनवायचं असतं किंवा तिखट वरण करतो आपण किंवा आपल्याला कशालाही धणाजिरा पूड यूज करायची असते चिकनसाठी वगैरे, तेव्हा ह्याच पद्धतीने बनवलेली धणाजिरा पूड मी यूज करत असते. आता हे व्यवस्थित आपल्याला एक चार ते पाच मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याचा सुगंध आपल्या घरात पसरेल असा आपण हे भाजून घेणार आहोत. हे बघा चार ते पाच मिनिटं झालीत, अगदी लो फ्लेमवर आपण ह्या सर्व वस्तू भाजून घेतल्यात. आता ह्या एका मी प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, आणि थोड्याशा गार होऊ द्यायच्या आहेत, म्हणजे खूप गार नाही करायचं, अगदी थोड्याशे गार झाले काच आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. धणा जिरा आपण सगळं भाजून ठेवलं. आता गरम मसाल्यासाठी आपण ही भाजणी तयार करून या. हे बघा, दालचिनी घेतली आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही दालचिनी आहे, अगदी इझिली तुटते आणि ह्याचा कलर पण बघा किती सुरेख आहे. तुम्ही माझ्या मसाल्याच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलं असेल का गरम मसाले नेहमी आपण चांगल्या क्वालिटीचेच यूज करायला हवेत. दालचिनी ॲड केल्यानंतर काळे मिरी, लवंग, ही मसाला वेलची आहे ती पण ॲड करणार आहोत, हिरवी वेलची आणि बडीशेप आवर्जून ॲड करा, कारण का बडीशेपनी आपल्या गरम मसाल्याला खूप छान टेस्ट येते. हा तेजपत्ता. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही माझे खूप सारे व्हिडिओ बघितले असतील ज्याच्यात मी हा गरम मसाला तुम्हाला दाखवला आणि खूप जणांनी मला कमेंट पण टाकलेला का ताई कधीतरी तुमच्या ह्या स्पेशल गरम मसाल्याचा एक सेपरेट व्हिडिओ पण बनवा ना, म्हणून तुमच्यासाठी खास मी आज हा गरम मसाला बनवायचं ठरवलं. हा गरम मसाला तुम्ही माझ्या रोजच्या त्या आगरी कोळी मसाल्यासोबतच जेव्हा आपण सुकं चिकन बनवतो किंवा पनीरची कोणती रेसिपी वगैरे बनवतो किंवा खास छोले बनवण्यासाठी मी हा गरम मसाला यूज करते. म्हणजे तुम्ही हा छोले मसाला म्हटलं तरी पण चालेल. अगदी लो फ्लेमवर ह्याला व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत एक सात ते आठ मिनिटासाठी. फक्त लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे हे करपायला नकोत म्हणून. हे बघा, हे सर्व गरम मसाले देखील आपले व्यवस्थित भाजून झालेत. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे मसाले देखील या प्लेटमध्ये मी काढून घेते. आणि लक्षात ठेवा, अगदी थोडीशी वाफ ह्याची कमी झाली ना काच हे आपण लगेच मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणजे लगेच ते बारीक पण होतात. हे बघा, गरम मसाला भाजेपर्यंत हे धणा जिरा आपले थोडंसं गार झालंय. आता ह्या मिक्सीच्या भांड्यात मी हे काढून घेते आणि ह्याची छान पावडर करून घ्यायची आहे. फक्त लक्षात ठेवा, धणा जिरा पूड बनवताना कधीच फाईन पावडर नाही करायची, थोडं जाडसरच ठेवायचं तरच त्याची टेस्ट चांगली येते. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, आपण हे मिक्सीला बारीक करून घेतलंय. आता काढून दाखवते मी तुम्हाला. आणि अगदी झटपट अशी ह्याची ही पावडर तयार होते किंवा धणा जिरा पूड आपली तयार होते. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हाताला असं रब करून अगदी फाईन नाही करायची आहे ही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे तरच ह्याचा फ्लेवर छान उतरतो आपल्या तिखट डाळीत किंवा सांबारमध्ये. आता आपली ही पावडर तयार झाली आहे. आता आपण गरम मसाला मिक्सरला लावून घेऊया.
हे बघा, आता आपण गरम मसाला पण आपण हात लावू शकतो असंच गार झालाय. आता हा पण मी ह्या भांड्यात काढून घेते आणि ह्याची पण ह्याची थोडी फाईन पावडर करायची आहे. मग त्याचा फ्लेवर प्रत्येक मसाले करताना एक वेगळी टेक्निक असते, त्यामुळे ह्या गरम मसाल्याची आपण एकदम फाईन पावडर करणार आहोत. चला हे पण आपण मिक्सरला फिरवून घेऊया आता. हे बघा, गरम मसाला पण आपण छान असा बारीक करून घेतलाय मिक्सरला. मी दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा कलर आलाय ह्याला. आणि हा मसाला माझा खूप स्पेशल मसाला आहे छोल्यांसाठी. जे पण लोक मला ओळखतात त्यांनी माझ्या हातचे छोले खाल्लेत किंवा सुकं चिकन. आता हे दोन्ही आपण मसाले एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. सर्वात आधी आपण ही धनाजिरा पूड ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. ही पावडर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सांबारासाठी, तिखट वरणासाठी किंवा आपण पालकची कोणती रेसिपी करतो, भजीसाठी हवी असते तेव्हा देखील ही पावडर तुम्ही यूज करू शकता. आणि ही बनवून बाहेरच फ्रीजमध्ये न ठेवताच सहा सात महिने आरामात बाहेर टिकते. त्यामुळे तुम्ही पण कधीतरी ही माझ्या पद्धतीने धनाजिरा पावडर घरी नक्की बनवा. आता आपण ह्या प्लेटमध्ये हा गरम मसाला काढून घेणार आहोत. हा बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणेच हा माझा छोले मसाला आहे खास आणि चिकन सुका मसाला. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही धणाजिरा पूड किंवा हा गरम मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हे मसाले एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मसाले कसे झालेत आणि तुमच्याही भाजींची टेस्ट कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मसाल्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.